लोहारा शहरातील किंग कोब्रा सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने आजच्या धावपळीच्या युगात वाहतुकीसंदर्भातील नियमाचे महत्त्व पटवून देणारी एक जबरदस्त जनजागृती रॅली शहरात पार पडली. हेल्मेट घाला, सुरक्षित रहा, सीट बेल्ट लावा, तुमचं आयुष्य वाचवा अशा नागरिकांना समजणाऱ्या भाषेत संदेश देत शहरभर काढण्यात आली ही जनजागृती रॅली.
अतिघाई नियम पाळा, नियम पाळा.
टाळणे अपघातामुळे जे काय मृत्यू लोक गेलेले आहेत ते आम्ही अनुभवलेत. आमचे मित्र, आमचे भाऊ बंधू आमच्यापासून दूर झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही आमच्या मा- मंडळाच्या माध्यमातून एक कार्यक्रम घ्यायचा ठरवला होता आणि हा कार्यक्रम सक्सेस झालेला आहे. तर यापुढे लोकांनी हेल्मेट वापरावे, त्याच्यामुळे अपघात वाढ टाळ टळतील. हेल्मेट वापरणे, गाडी सावकाश चालवणे, मद्यपान करून गाडी चालवायची नाही, परत मोबाईल वापरायचा नाही चालू गाडीवरती, स्वतः घेणे गाडी चालवत असताना. आमच्या मंडळाचं नाव किंग कोब्रा सार्वजनिक गणेश मंडळ लोहारा. अं, भरपूर कामे अजून घेणार आहोत. आता गेल्या वर्षी आमच्या मंडळामार्फत कुष्ठरोगाचा एक कुष्ठरोगी एक दत्तक घेतला होता. त्याचं अं, खाण्यापिण्यापासून त्याचा दवाखान्याचा खर्च पूर्ण आमच्या मंडळाने उचलला होता. यापुढेही असेच भरपूर उप- उपक्रम करणार आहोत, ते वेळोवेळी त्याची माहिती मिळून जाईल.
ज्या दुचाकी स्वाराकडे हेल्मेट असूनही ते डोक्याला न घालता गाडीला लटकवलेले होते, अशा दुचाकी स्वारांना चौकात थांबून मंडळाच्या वतीने त्यांच्या अमूल्य जीवनाचे महत्त्व पटवून देत हेल्मेट योग्य प्रकारे वापरण्याची विनम्र विनंती करण्यात आली. त्यानंतर त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. हेल्मेट, सीट बेल्ट आणि इतर वाहतूक नियम याचं काटेकोर पालन केल्याने अपघात टाळता येऊ शकतात, हेच सांगण्याचा उद्देश या सामाजिक उपक्रमामागे आहे.
वेगवेगळे अशाच पद्धतीने कार्यक्रम राबवावे. काल रक्तदान शिबिराचा कार्यक्रम राबवला या ठिकाणी आणि बरेचशा प्रमाणामध्ये साठ सत्तर जणांनी रक्तदान केलं. त्या रक्तदानातून बऱ्याचशा जणाला हा फायदा पण झाला. अशा पद्धतीने जर कौतुकास्पद जर कार्यक्रम जर राबवत असतील तर लोहारा बीटच्या माध्यमातून एक त्यांना एक चांगलं प्रोत्साहन देण्याचं काल साहेबांनी सुद्धा या ठिकाणी बोललेलं आहे. ज्यांचं लोहारा शहरामध्ये एक शांततेच्या मिरवणूक काढतील आणि एक समाजाला काहीतरी दिशा भेटावी किंवा समाजकार्य जे करतील त्यांना एक लोहारा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून बक्षीसही देण्यात येणार आहे. धन्यवाद.
या रॅलीदरम्यान वाहतूक नियमाचे पालन करणाऱ्या नागरिकांचं मंडळाच्या वतीने यांनी पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने सत्कार करण्यात आला.
पोलीस प्रशासनातील निरंजन माळी आणि अण्णाराव मारेकर यांनी या रॅलीत सकारात्मक बदल घडवण्यासाठी पुढाकार घेतला.
रस्ता अपघात त्या नियमाचं पालन कसे करावे हे जनतेसमोर हे दाखवून देण्याचा ह्याने चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्यामध्ये हेल्मेट वापरणे, नशा करून गाडी चालवणे किंवा सीटबेल्ट सीटबेल्ट नसलेला गाडीत फोर व्हीलरमध्ये प्रवास न करणे, ट्रिपल सीटचे नियम पाळणे, ते चांगले उपक्रम ह्याने राबवून बॅनर, कटआउट वगैरे रॅली करून चांगला समाजाला संदेश दिलेला आहे. हे चांगलं काम आहे.
किंग कोब्रा सार्वजनिक गणेश मंडळाचं हे पाऊल केवळ गणेश उत्सवापुरतं मर्यादित नाही, तर एक सामाजिक बांधिलकी जपणारं उदाहरण आहे. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन वाहतूक नियमाचे पालन करूया आणि सुरक्षिततेकडे एक पाऊल पुढे टाकूया. या जनहिताच्या रॅलीप्रसंगी कोब्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्ता निर्मळे, किंग कोब्रा सार्वजनिक गणेश मंडळाचे गगन माळवदकर, देवा महाजन, ओम पाटील, स्वप्नील स्वामी, सचिन माळी, किरण पाटील, गोपाळ सुतार, ईश्वर बिराजदार, भीमाशंकर डोकडे, बालाजी नाईक, राम जट्टे, अमोल रोडगे, शंभू स्वामी, मैनू मोमीन, सुनील देशमाने, सतीश ढगे, बाळू कांबळे, महेश चपळे, शंकर देडे तसेच स्वप्नील माटेसह पोलीस कर्मचारी निरंजन माळी, अण्णाराव मारेकरसह आदींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गणेश उत्सवाच्या काळात आपण सामाजिक उपक्रम राबवतो, पण हे उपक्रम सातत्याने सुरू ठेवले पाहिजेत, असे मत किंग कोब्रा प्रतिष्ठान व किंग कोब्रा सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने व्यक्त केले. यामुळे एखाद्या आर्थिक संकटात सापडलेल्या गरजवंताला किंवा एखाद्या निरागस निराधार व्यक्तीला आवश्यक मदत व आधार देता येईल. अशा प्रकारे गणेश मंडळे ही केवळ उत्सव साजरे करणारी संस्था न राहता समाजासाठी कार्य करणारी प्रेरणास्थान बनू शकतात, असं मत त्यांनी या प्रसंगी मांडले.
या ठिकाणी आपण जर टू व्हीलर चालवत असाल किंवा फोर व्हीलर चालवत असाल, टू व्हीलर चालवताना सर्रास प्रत्येकाने हेल्मेटचा वापर आवर्जून केला पाहिजे आणि ट्रिपल सीट शक्यतो जाणं हे टाळलंच पाहिजे, कारण आपल्या घरी कोणीतरी वाट पाहत आहे. आपले लहान मुलं असतील किंवा आपले घरचे पत्नी असतील, आई वडील असतील, हे आपली वाट पाहतात. त्याच्यामुळं प्रत्येकाने टू व्हीलर चालवत असताना किंवा फोर व्हीलर चालवत असताना अतिघाई हाही करायची नाही, कारण जर ॲक्सिडेंट अपघात झाला तर अपघातामध्ये काहीतरी आपल्याला अपंगत्व येतं किंवा कायम एखाद्या वेळेस जर मृत्यू झाला तर आपल्या पाठीमागं आपण एक घरचा कर्ता पुरुष असल्या कारणानं आपलं जर आपण जर ह्याच्यामध्ये जर मृत्युमुखी पावलो किंवा आपलं जर कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर आपलं पूर्ण एक कुटुंब किंवा आपलं आयुष्य हे बर्बाद होऊ शकतं. त्याच्यामुळं आपण शक्यतो जेवढं होईल तेवढं त्यामध्ये गाडी चालवत असताना मोबाईलचा वापर, मद्यपान करून गाडी न चालवणे किंवा कुठलंही गुंगीकारक औषध न घेता हे ड्रायव्हिंग हे केलं पाहिजे. आणि शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं पालन करूनच आपण ड्रायव्हिंग हे केले पाहिजे. अठरा वर्षाखालील जे काही लहान मुलं असतील त्यांना शक्यतो गाडी न चालवली न चालवता दिलेली जी किती पण योग्य आहे, कारण त्यांना एकतर ट्रेनिंग झालेली नसते किंवा त्यांना अभाव जर चालवण्याचा आहे नसते त्यामुळे आणि त्यांच्यामध्ये ते फास्टमध्ये गाडी चालवतात आणि स्वतःचाही जीव आणि दुसऱ्याचाही जीव त्याच्यामध्ये धोक्यात जाऊ शकतो. पावसाळ्याचे दिवस आहेत, वाटत रस्त्यात कुठेही खड्डे पडलेले असतात, आपल्याला ते पावसानं भरल्यामुळे काय समजून येत नाही. गाडी फास्टमध्ये गेल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये आदळते, अपघात होऊ शकतो. गाडी जर फास्ट चालवत असाल, काहीतरी कुत्रे किंवा काहीतरी प्राणी संध्याकाळी जर रोडच्या समोर आपल्या रोडवर आला, टू व्हीलरला जर त्या ठिकाणी जर जोराची धडक बसली तर त्याच्यामध्ये अपघात होऊन मृत्युमुखी पडण्याची बी संख्या बरीच वाढत आहे. आणि अपघातामध्ये सर्रास दारूचं व्यसन करून चालवणारे बरेचसे प्रमाणात आणि मोबाईलचा एक वापर, गाडी चालवत असताना मागं दोन जण पाठीमागं बसले असताना मोबाईल कानाला लावून तशीच गाडी चालवतात, पुढून येणाऱ्याचा पण त्याच्या पण आयुष्याचं उद्ध्वस्त होऊ शकतं गाडी चालवताना आणि आपलं पण आयुष्य बरबाद होऊ शकतं. त्याच्यामुळे मोबाईलचा वापर शक्यतो करणं टाळलंच पाहिजे. आणि